स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक ही जरी भाजप शिवसेना युतीमधून जर लढणार असली तरी अद्याप उमेदवार निश्चित झालेला नाही. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 10मधील युवती सेनेचे जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे हे आहेत. त्यांनी प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी मागितली होती. आज त्यांनी जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांची भेट घेतलेली आहे. ताई, काय सांगाल, कशाबद्दल भेट घातलेली आहे?
प्रभाग क्रमांक 10मध्ये गेले 2-2.5 वर्ष मी स्वतः काम करत आहे किंवा तयारी करत आहे. गेले 4-5 महिने मी देखील त्यांना कल्पना दिली होती की मी ह्या प्रभागातनं बघत आहे इच्छुक उमेदवार म्हणून. माझं काम देखील तळागाळात आहे. असं नाही की बाबा नुसतंच पदावर आहे किंवा ह्यासाठी मी मागितलेलं नाही आहे, पण आता स्वतः मी भागात प्रभागात फिरते किंवा काम माझं देखील दाखवलेलं आहे. हे चालू असताना आज शिवसेनेच्या जी लिस्ट गेली आहे त्यामध्ये एकही महिला पदाधिकारीचं नाव नाही आहे तिथं. मग त्यासाठी महिलांना कुठंतरी आज लाडके भाऊ तुम्ही म्हणताय, आज लाडकी बहीण तुम्ही म्हणता, पण त्या हे करत असताना महिलांना सक्षम करायचं म्हणतात, पण आपल्याच पदाधिकाऱ्यांना कुठेतरी डावरायचा प्रयत्न देखील इथं दिसला आम्हाला. ह्यासाठीच आज मी आल्यापेक्षा मला प्रभागातले सगळेजण म्हणले की आपण स्वतः दादांकडे जाऊया आणि विचारूया की का आपल्याला उमेदवारी निश्चित अजून होईना झाल्या म्हणून. हे विचारण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो होतो.
अर्ज भरण्यासाठी अवघे 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. काहीतरी याचा वरिष्ठ पातळीवर विचार होईल असं वाटते?
नक्कीच एक विश्वास आमचा एकनाथ शिंदे साहेबांवर आहे. त्याच माध्यमातून दोन्ही विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, दोन्ही दादांचं काम आपण ह्या ठिकाणी केलेलं आहे. घरोघरी पोहोचवण्याचं काम देखील आपण केलेलं आहे. दुसऱ्या लोकसभेच्या इलेक्शनला धैर्यशील दादांबद्दल जी नाराजगी होती ही पूर्णपणे त्यांची मिटवून आज महिलांचा परत एकदा त्यांचा विश्वास निर्माण, त्यांच्यामध्ये विश्वास तयार करायचं काम आम्ही ह्या ठिकाणी केलेलं आहे. विधानसभेच्या वेळी ज्यावेळी रविदादांची उमेदवारी मागायची वेळ आली होती त्यावेळी रविदादांना घरोघरी पोहोचवण्याचं काम देखील आम्ही केलेलं आहे. मग हे सगळं चालू असताना सुद्धा आज आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जर म्हणत असतील की प्रत्येक ही इलेक्शन कार्यकर्त्याची आहे, तर आज कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य महिलांना आणि नेत्यांना आज नेत्यांनी आज न्याय दिला पाहिजे, एवढीच अपेक्षा घेऊन आम्ही आज इथं आलो होतो. आणि त्यातल्या त्यात महिलांचं काम सक्षम करणे त्यांच्या हातात त्यांनी घेतलेलं आहे शिंदे साहेबांनी, तर हे देखील काम त्यांनी केलं पाहिजे. स्वतःच्या महिलांना, स्वतःच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी अन्याय करू नये एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही जी जागा मागणी केलेली आहे त्या जागेवर आता भाजपच्या नावाची चर्चा आहे, काय सांगाल?
मला पण 2-3 दिवसापूर्वी फोन आले की आपल्याला आधी मला सांगितलं गेलं होतं की शिवसेनेला जागा सुटत नाही आहे त्या प्रभागामध्ये. आता 2 दिवसापूर्वी मला कळालं की शिवसेनेच्या नावाने ती जागा तिथं सुटली आहे. पण सुटूनसुद्धा ती जागा आपला उमेदवार सक्षम असूनसुद्धा जर ती जागा कुठल्या दुसऱ्या उमेदवाराला देत असतील तर हे कुठंतरी चुकीचं होत आहे. ह्यासाठीच आम्ही त्यांना विचारायला आलो होतो की नेमकी असं का घडत आहे म्हणून. आणि जर आमचं एवढंच काम असेल महिला पदाधिकारी म्हणून की नुसतं आम्ही गर्दी करण्यासाठी किंवा कोणतरी येते म्हणून आम्ही जर तुम्हाला पाहिजे असेल तर तसं असेल तर आज आमच्या महिला आक्रमक झालेल्या, त्यांचं म्हणणं आहे की असं असेल तर आम्ही सगळेजण राजीनामा तिथे तुमच्या सकट देऊ म्हणून.
महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9 10मध्ये जी उमेदवारी मागितली होती त्याबद्दल निष्ठावंत व सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा निश्चित विचार केला जाईल, अन्यथा सर्व पदाधिकारी राजीनामा देतील असे पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन निखिल बिसेसह मी रोहन येरलगे, M Marathi, Ichalkaranji.